नमस्कार मित्रांनो, काल मैदान पार पडलं, 9-12चं मैदान पार पडलं आणि ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होतं. आणि त्या मैदानामध्ये तुम्ही बघितलं नितीन आबा शेवाळे यांच्या पाखऱ्याने बाजी मारली. खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याच्यासोबत जो बैल होता त्याचं नाव काय मला माहीत नाही, त्याने सुद्धा बाजी मारली. त्यानं चांगली त्या साथ दिली पाखऱ्याला आणि नक्कीच एक नंबरचं पारितोषिक हे पटकवलं. परंतु काल तुम्ही बघितलं, काल मैदानामध्ये सेमी क्रमांक 5मध्ये एक मोठी खळबळ चालली. नक्कीच काय समजत नव्हतं कुणाचा निकाल आहे काय आहे. नक्कीच त्याच्याविषयी चर्चा करूया. निकाल होता का, नक्की निकाल असता तर नक्की कुणाला द्यायला पाहिजे होता. नक्की जर सुरुवात करूया सेमी क्रमांक 5मध्ये आपण तुम्ही बघितलं काल मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन हा बैल होता आणि त्याच्यासोबत होता रुद्रा नावाचा बैल. आता हा रुद्रा कुठला होता मला माहीत नाही, परंतु अर्जुन सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक गुलालाचा बेताज बादशाह आहे. जसा आपला बकासूर वन साईड विन करतो, कोणत्याही नंदीला घेऊन एक नंबर करतो, तसाच हा अर्जुनसुद्धा आहे. परंतु या अर्जुननं तुम्ही बघितलं काल गट सुट्टा होता, परंतु काल सेमीला एक मोठी लढत नव्हती, वन साईडच लढत होती. परंतु अर्जुन आणि रुद्रा गाडी जी ज्यावेळेस सेमी चालू झाले, सेमी 5 क्रमांक सुटला, त्यावेळेस गाडीनं निकाल जो आहे तो घेतल्यात जमात होता. परंतु गाडी अशी फाटीमध्ये घुसली, फाटीमध्ये घुसली नाही, त्याचं चाक जे आहे त्या चाकुरीमध्ये घुसलं आणि तो बैलाचा पायसुद्धा चाकुरीमध्येच दिसतोय. परंतु विषय काय झाला, आता सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की नक्की निकाल जो आहे तो नक्की काय होता, अर्जुनचा निकाल होता का नक्की तो? कारण की तुम्हाला माहिती आहे जे नियम काय सांगतायत, नियम जे आहेत ते सगळ्यांना सारखे आहेत. तर मग इथे कोणी बारका असो कोणी मोठा असो, परंतु तुम्ही बघितलं त्या सेमीमध्ये एक मोठी फाईट झाली होती निकालादरम्यान. फाईट म्हणजे एक त्यांचं म्हणणं असं होतं जे अर्जुनच्या गाडीला असं वाटलेलं की निकाल नाही आता देणार, 2 नंबरला जी गाडी अर्जुनच्या नंतरनं जी उतारली होती त्या गाडीला निकाल भेटणार होता. परंतु तुम्ही बघितलं तो निकाल जो आहे तो एक अर्धा तास गेला त्या निकालादरम्यान, नक्की समजेना झाले. आता ड्रोन त्या ठिकाणी होते का नव्हते अजून काय आपल्याला काय दिसणं झाले, ड्रोन पण दिसला नाही, त्या ड्रोनची व्हिडिओसुद्धा नाही पडली. परंतु तुम्ही बघितलं असं स्पष्टपणे दिसतंय, तुम्ही एकदा झूम करून बघा, थोडासा किंचित किंचित जो आहे अर्जुनचा जो पाय आहे तो थोडासा थटलेला आहे लॉबीला. जे फाटी आहे फाटी दुसरी, त्यात गाडी जी घुसताना तो समजा दिसताना चाक चाकुरी दिसतंय, बैलसुद्धा चाकुरीमध्ये जातोय, परंतु नॉर्मल एवढासा तरी तो दिसतोय, त्याचा पाय चिकटलेला दिसतोय. परंतु आता विषय काय आहे, नियम काय सांगतोय, नियम लॉबी टचला निकाल नाही आहे. आणि नक्कीच आता जे नियम असतात ते सगळ्यांना सारखे असतात, परंतु आता जे होता नियम, आता जे कमिटीचा निर्णय अंतिम निर्णय असतो, कारण की त्यांनी जो निकाल दिला आहे तो विचार करूनच दिलेला असेल आणि नक्कीच पंचसुद्धा होते उपस्थित तिथे. परंतु बघूया, निकाल जो आहे तो अर्जुनच्याच गाडीला मिळाला आहे आणि नक्कीच तुम्ही बघितलं निकाल त्या 2 नंबरच्या गाडीला सुद्धा मिळायला पाहिजे होता. भलेही गाडी 2 नंबरला उतरू द्या, असं वाटत असेल त्यांना, असं वाटत असेल की गाडी फॉल आहे तर ठीक आहे, चला बाबांनो, जरी अर्जुनच्या गाडीला निकाल दिला आहे परंतु त्या गाडीला सुद्धा फायनलसाठी चाल द्यायला पाहिजे होती. नक्कीच का नाही दिली याच्याबद्दल एक प्रश्नचिन्ह उभं राहते. आता तुम्ही बघितलं, ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे कोरेगावचं मैदान झालं, बकासूरचा आणि त्या काय त्या नंदीचं नाव मला आठवणं झाले, सेमीमध्ये फाईट झालेली आणि सगळ्या महाराष्ट्राला असं वाटत होतं की बकासूरचा जो आहे थोडासा मागे पाय आहे, थोडं बकासूरने पाय टाकलेला, परंतु बकासूरचा पाय असा मागे आहे असं सगळ्यांना वाटत होतं. परंतु त्या बैलानं अशी बाजी मारली ही सगळ्यांना स्पष्ट दिसत होतं, परंतु कॅमेऱ्याचा आधार घेतला, ड्रोनचा आधार घेतला, निकाल चेक केला आणि नंतरनं जो निकाल जो आहे तो सामना देण्यात आलेला होता. आणि नक्कीच बकासूरला आणि त्या गाडीला दोघांनाही फायनलसाठी चाल देण्यात आली होती. परंतु तुम्ही बघितलं काल त्या गाडीला सुद्धा चाल द्यायला पाहिजे होती, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की गाडी फॉल होती ती. आणि नक्कीच मला बी असं वाटतंय थोडंसं नॉर्मली पाय टच झालेला असणार आहे लॉबीला, लॉबी टचला, लॉबीला म्हणजे त्या फाटीत जी जी फाटी असते ती चाकोरी असते, चाकोरीच्या जी जी फाटी आहे थोडीशी किंचित थोडासा पाय चिटकलेला दिसतोय अर्जुनचा. परंतु असं जो निर्णय कमिटीने दिला आहे तो हा मान्य असतो, तो शेवटचा निर्णय असतो, कारण की आपल्यापेक्षा ते मोठे मोठे अनुभवी लोक आहेत, त्यांनी टुर्नामेंट भरवली म्हटल्यानंतर त्यांचे पंच आहेत ते अनुभवी पंच आहेत, आपण म्हणून काय चालत नाही आहे. परंतु असं वाटतंय मला, मनापासून वाटत होतं की त्या गाडीला सुद्धा फायनलसाठी चाल द्यायला पाहिजे होती. तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.